नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. आज आपण मसाला दुधाची रेसिपी बनवणार आहोत, म्हणजे अर्थातच बासुंदी. तर आपण आता सुरुवात करून घेऊया. सर्वप्रथम मी इथे 2 लिटर दूध घेतलं आहे आणि ते आपण छान गरम करून घेऊया. आता आपल्या दुधाला उकळी येते आहे. हां, आता याच्यावर बिलकुल मोठे गॅसवरच हे आपण छान करणं चालू करूया. घोटत राहायचं, खाली लागलं नाही पाहिजे दुधाला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल 10 मिनिट झालेले आहे. आपलं दूध छान आटत आलेलं आहे, अर्ध अर्ध नाही थोडं कमी. आणि असंच त्याला ढवळत राहायचं सतत. आणि हे कसं आपण याच्यामध्ये काही मिक्स करणार नाही आहे, डायरेक्ट हे दूध आटू द्यायचं, तेव्हाच छान होते बासुंदी. त्याच्यामध्ये काहीच मिक्स करायचं नाही. आणि घट्ट अशी बासुंदी छान लागते, एकदम पातळ नाही पाहिजे आपल्याला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल आता थोडं थोडं दूध कमी होऊ लागलंय आपल्या कढईचं. आपण फुल कढई भरली होती पूर्ण. आणि मोठ्या फ्लेमवर करते मी, थोडं मीडियम मोठं करते फ्लेम त्यानुसार, कारण की नाही तर कधी कधी उतू जायची हे असते. छान आता आपण हे ढवळत राहायचं, घोटत राहिलं म्हणजे ते कसं उतू जायची शक्यता कमी असते. म्हणून आता आपण छान हे घोटून घेऊया. अजून आपल्याला 15 मिनिटं लागतील. या ठिकाणी आपली पूर्ण आता आटलेली आहे. आपण याच्यामध्ये आता साखर टाकूया. अर्धी झाली आहे पूर्ण, अर्धीच्या कमी. लिटरला मी 1 ग्लास साखर घेतली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. या ठिकाणी आपली बासुंदी म्हणजे मसाला दूध अर्थात तयार झाला आहे पूर्णपणे. आता बंद करून घेऊया. मग आपण याच्यात मसाला ॲड करूया, विलायची पूड वगैरे टाकूया छान. त्याला पहिले छान थंड होऊ देऊया. आता मी ते बंद करून घेते. आता हे आपलं या ठिकाणी झालेलं आहे छान. आता आपण हे एका याच्यामध्ये काढून घेऊया.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकणार आपली बासुंदी तयार झालेली आहे. पहा किती छान झालेली आहे. आणि लवकर जर मोठ्या गॅसवर आपण छान तिला ढवळत राहिलं आणि होऊ दिली तर ती लवकर होते. आता याच्यामध्ये विलायची पूड आणि काजू आणि पिस्त्याचे काप करून घेतले, थोडीशी केसर पण आहे त्याच्यामध्ये आपण ॲड करून नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diaries.